हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये अनुदान शासनाने द्यायला पाहिजे कारण की आपण या ठिकाणी सगळ्यांनी बघितलं की मागच्या एक महिन्यापासून अनेक गावामध्ये पाणी शिरलं अनेक शेतामध्ये पाणी पुरलं शिरलं नद्यांना पूर आला ओढा नाल्या ना पूर आला आणि शेतकऱ्याचं हाताशी आलेलं पीक गेल्यामुळे सगळे शेतकरी या ठिकाणी हवादिल झालेला आहे आपण बघताय की रोजच शेतकरी या ठिकाणी आपल्याला आत्महत्या करताना या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे यासाठी आपण शासनाने त्यांना मदत केली पाहिजे म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी हिंगोली जिल्हा दुष्काळ हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून या ठिकाणी निर्देशन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय पुढे करत असून त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला आम्ही निवेदन सुद्धा या ठिकाणी देणार आहोत पालकमंत्री दे नुकतेच पाहणी करून दिलेली आहे पालकमंत्र्यांनी नुकतीच पाहणी केली नुसती पाहणी करून कुठल्या प्रकारची घोषणा पालकमंत्र्यांनी केलेली नाही आणि आम्हाला अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते हे महायुतीचं सरकार आणि त्यांचे पालकमंत्री या ठिकाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्याला भरीव अशी मदत त्या ठिकाणी करतील पण त्याने अशी कुठलीही मदत केली नाही आणि कुठून तरी रोडून शेताची पाहणी केली आणि पाहणी करून त्या ठिकाणी पाहणी करून आले आणि ते ताबडतोब गेले आणि कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं नाही शंभर टक्के आम्ही या सरकारचाच निषेध करतो पालकमंत्र्यांचा निषेध आम्ही करतो करतो सरकारचा पण या ठिकाणी आम्ही निषेध करतो की या सरकारला आता आपण सगळं बघताय की या मराठवाड्यामध्ये भूसधार सगळ्या ठिकाणी पाऊस पडत असताना कुठलाही सरकार संवेदनशील नाही कुठल्याही जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी जाऊन दौरा करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत उगे पालकमंत्री आले एक दिवस थांबले कुठेतरी रोडवरून शेताची पाहणी केली आणि त्या ठिकाणी गेले फोटो सेशन केलं आणि त्या या ठिकाणाहून गेले आणि कुठलेही सरकार या नुकसान भरपाई बद्दल बोलत नाही काल परवा काहीतरी एक जी आर शासनाने काढला त्या ठिकाणी फक्त दोन हजार दोन हेक्टर जमिनीला त्या ठिकाणी जे आहे ते त्या ठिकाणी त्याने अनुदान देण्यास हे केलं त्या ठिकाणी लोकांचं दहा एकर जमीन आहे पंधरा एकर जमीन आहे वीस एकर जमीन अनेक शेतकऱ्यांच्या आहेत त्या शेत त्या ठिकाणी ठिकाणी जे आहे ते त्यांना नुकसान भरपाई नाही का पाहिजेत आणि म्हणून आमची शासनाला विनंती आहे की आपण सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये आपण द्यावे आणि या ठिकाणी ज्या हिंगोली जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करून त्या हिंगोली जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांची शिष्यवृत्ती सुद्धा त्या ठिकाणी माफ झाली पाहिजेत आज या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज जबरदस्तीने वसुली करतात त्याला पण शासनानं त्या ठिकाणी स्थगिती दिली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी जर शासन असं सरळ पद्धतीने वागत नसेल तर आम्हाला यापुढे भव्य मोर्चे सुद्धा कान लागणार आहेत आणि त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब ते पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नेते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार आहेत